आज आपण एक गोडाचा पदार्थ म्हणजे मस्तपैकी तांदळाची खीर बनवणार आहोत. तर अतिशय सोपी पद्धत आहे, इतकी चविष्ट होते. एकदा तुम्ही अशी बनवून बघा. आम्ही नेहमी अशाच पद्धतीने ही तांदळाची खीर बनवतो. म्हणजे तांदळामध्ये दूध वगैरे टाकून डायरेक्ट शिजवण्यापेक्षा हे अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला मग सुरुवात करूया. तर इथे बघा मी एक छोटी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे वाडा कोलम तांदूळ आहेत. तर तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ घ्या, त्याने खीर छान होते. तर हा तांदूळ आता आपल्याला निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्याने आणि त्यानंतर मग आपल्याला याचा मऊ असा भात शिजवून घ्यायचा आहे. खूप मऊ शिजवायचा आहे. तर आता मी याचा भात शिजवून घेणार आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, दाबल्याबरोबर अगदी दा म्हणजे असं हळूच चम्मच ठेवल्यावर देखील दाबला जातो, इतका मऊ हा भात शिजलेला आहे. आता आपल्याला हा भात आहे तर ठेचून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने ठेचून घ्यायचा आहे चांगला, म्हणजे अजून त्याचे जे कण दिसतात तर ते दिसणार नाही, मऊ होऊन जाईल. तर इथे मी आता हे ठेचून घेणार आहे. बघू शकतात एक गोळा याचा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये साधारण अर्धा ते पाऊण लिटर दूध मी इथं घेतलं आहे, लागेल तेवढं घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे अर्धी वाटी दूध टाकून अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाही. बघू शकतात आता अजून थोडं थोडं करून आपल्याला ते दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, हा जो कुकर आहे तर तो मी गॅसवर ठेवलेला नाही, बाजूला ठेवलेला आहे. आधी ही सर्व प्रोसेस करून मगच ते गॅसवर ठेवायचं आहे कुकर. आता हे छान असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे याच्या एकही गुठळी होणार नाही भाताची. तर हे बघा अशा पद्धतीने मी हे मिक्स केलेलं आहे आणि सर्व दूध मी इथे टाकलेलं आहे. फक्त एक वाटी दूध मी राहू दिलं आहे, म्हणजे पाऊण लिटर दुधामधून मी एक वाटी दूध शिल्लक ठेवलेलं आहे, बाकी सर्व मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आवडीनुसार साखर घाला, कारण काही जणांना कमी गोड आवडतं किंवा काहींना जास्त गोड आवडतं, त्यानुसार तुम्ही ही साखर टाकायची आहे. तर इथे मी साधारण ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने एक ते दीड वाटी साखर घेतलेली आहे. म्हणजे सुरुवातीला एक वाटी टाकली, त्यानंतर अजून लागली तर मी टाकणार होती, पण मुलांना गोड आवडतं म्हणून मी अजून अर्धी वाटी टाकली. तर साखर टाकलेली आहे. आता हे असंच मी दहा मिनिटं राहू दिलेलं होतं आणि त्यानंतर आपल्याला हे पातेलं गॅसवर ठेवायचं आहे. हे बघा कुकरमधून मी ह्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे. मग अशी कुकरमध्ये हलवताना थोडा त्रास होत होता. आता गॅसवर मी इथे हे ठेवलेलं आहे बारीक गॅसवर. आता थोडं म्हणजे दोन चमचे गव्हाचं पीठ घेऊन अशा पद्धतीने आपल्याला याची स्लरी तयार करून घ्यायची, म्हणजे छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा एकही गुठळी यामध्ये राहता कामा नये. आता हे बघा अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये सारखं हलवत राहायचं आहे आणि ती आपण गव्हाच्या पिठाची केलेली जी पेस्ट आहे तर ती टाकायची आहे. तर इथे आता टाकून झालेली आहे. आता आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये मी हे जायफळ आणि वेलची पूड तुम्ही टाकू शकता एकत्र. मी फक्त वेलची पूड टाकली आहे. वेलची पूड टाकल्याने छान टेस्ट येते. आणि अशा पद्धतीने एक उकळी आल्यावर आपल्याला गॅसची फ्लेम लो करून दोन ते तीन मिनिटे शिजवायची आहे. त्याआधी आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. इथे मी ते कट केले होते तर ते टाकून घेतलेले आहे. आणि आता दोन ते तीन मिनिट हिला शिजू द्यायचे आहे. आणि ही क शिजली म्हणजे कशी समजेल तर अशा पद्धतीने त्यावर असा पापुद्रा आला म्हणजे साय येते त्याप्रमाणे आलं म्हणजे समजायचं खीर आपली शिजली आहे. तर अशा पद्धतीने ही छान अशी खीर आपली तयार झालेली आहे तांदळाची. तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि सोपी पद्धत आहे, म्हणजे नवीन स्वयंपाक शिकणारे देखील बनवू शकतात अशी आहे. तर नक्की बनवून बघा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.